इच्छुकांच्या भाऊगर्दीत भाजपला बंडखोरीचा धोका आहे. यातून भाजप नेते कसा मार्ग काढतात याचीच चर्चा सुरू आहे. जवळपास 450 इच्छुकांनी आपल्या उमेदवारीचा दावा भाजपकडे केलाय. निवड समिती आता कुणाला उमेदवारी देणार आणि कुणाला डावलणार हा प्रश्न आहे. गेल्या महापालिकेच्या निवडणुकीत पराभूत झालेल्या भाजपच्या उमेदवारांनी जोरदार तयारी केली. निवडणूक सोपी जावी आणि हे पराभूत उमेदवार निवडून यावेत यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मोठ्या प्रमाणात निधी पराभूत उमेदवारांना दिलाय, जेणेकरून हे उमेदवार या कामच्या जोरावर निवडून यावेत ही भावना होती. मात्र ऐनवेळी काँग्रेसमधून जयश्री वहिनी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे भाजपच्या गतवेळच्या पराभूत उमेदवारात अस्वस्थता आहे. भाजपच्या नेत्यांना बंडखोरीला सामोरे जावे लागणार आहे. यातून कुणाला थांबवणार यात भाजपच्या नेत्यांची कसोटी लागणार आहे. बंडखोरी करून भाजपचे उमेदवार हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गटाकडे जाऊ शकतात. 450 इच्छुकात उमेदवारी देताना भाजपमधल्या सगळ्या गटाला सामावून घ्यावे लागणार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष यांचे आव्हान काही प्रमाणात प्रबळ होईल. त्यात जर भाजपला बंडखोरी भोवली तर कदाचित समीकरणे बदलण्याची देखील चिन्हे आहेत. नाराज भाजपाच्या संभाव्य उमेदवारांची नाराजी दूर करताना नाकी नऊ येणार आहे इतकं मात्र नक्कीच. हा होता नजीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.